आम्ही शिवबाचे मावळे.
प्रकरण एक्क्याऐंशी. महाराज प्रस्थानाच्या तयारीत. नेतोजी पालकर म्हणजे काही कोणी साधासुधा हशमप्यादा नव्हे. महाराजांचा तो केवळ उजवा हात, स्वराज्याचा सरसेनापती. पण महाराजांनी एका हुकुमाच्या फटकाराने त्याला सरसेनापती पदावरून बडतर्फ केले. महाराजांनी त्याला एकच जाब विचारला, समयास कैसा पावला नाहीस? नेतोजीने यावर काय जबाब दिला हे इतिहासास माहीत नाही. पण नेतोजी महाराजांकडून सरळ निघून विजापूरच्या बादशहाकडे गेला. तो इतके तो इतक्या सहजपणे गेला की जणू काही महाराजांनीच त्याला पाठवावे. खंत, खेद, पश्चाताप नाही, राग, उद्वेग, सूडही नाही. नेतोजीला काढून टाकल्यावर महाराजांनी राजगडावर असलेल्या कुर्तोजी गुजरास सरनोबतीचा शेला पांघरला आणि त्याला किताब दिला प्रतापराव. कुर्तोजी गुजराचा प्रतापराव गुजर झाला. आपल्याला बहुधा लवकरच बादशहाकडे जावे लागणार हे ओळखून महाराजांनी आपल्या गडकोटांची, मुलखाची व आरमाराची बयाजवार निगाहदास्ती करण्यास सुरुवात केली. आपण जर उद्या हिंदुस्थानात गेलोच तर आपल्या गैरहजेरीत स्वराज्याच्या दौलतीचा कारभार अत्यंत सावध बंदोबस्ताने व कडक शिस्तीने चालला पाहिजे, ही यात महाराजांची नजर होती. महाराजांच्या प्रवासाचा सर्व इंतजाम औरंगजेबाने ठरवून त्याप्रमाणे जागोजागी त्याने हुकूमही सोडले होते. शिवाजीराजे आपल्या भेटीसाठी उत्तर उत्तरेत यावेत ही जरी मूळ कल्पना आणि योजना औरंगजेबाची नव्हती, तरी ती औरंगजेबाला विचारांती खूपच पसंत पडली. त्याच्या डोक्यात काही कल्पनाही तरळू लागल्या. शिवाजी खरोखरच आपल्या भेटीसाठी आग्र्यास आता यावाच असे त्याला वाटू लागले आणि त्याप्रमाणे त्याने इंतजामाची फरमाने सोडली. महाराज औरंगशहाच्या भेटीसाठी हिंदुस्थानात जाणार ही गोष्ट सर्वांच्या काळजात काळजीचे घर करून बसली. बादशहाच्या सर्व सद्गुणांची सर्वांना चांगलीच माहिती होती. औरंगशहाची भेट म्हणजे मगरमिठीच. जो तो चिंतावला होता. पाचशे कोस दूर जायचे बापाशी आणि सख्या भावंडांशी असे वागणाऱ्या त्या अघोर कर्म्याच्या दाढेखाली जायचे. काय हे भयंकर धाडस! हलाहलाचीच चव पाहणे महाराज कशाला कबूल झाले? हलाहलाची परीक्षा पाहायला? अह, स्वतःच्या शिवस्वरूपाची परीक्षा पाहायला? या विषदिव्याच्या कल्पनेनेच सर्वांच्या हृदयाचा काळजीने दाह होत होता.
आईसाहेबांच्या हृदयाची उलघाल कोणत्या शब्दात सांगावी? कठीण म्हातारपणी अगदी थकल्या वाकल्यावर एकुलत्या एक मुलाने एका भयंकर माणसाच्या वैऱ्याच्या घरी जायला निघावे ही कल्पनाच कन्हेरीवरच्या किड्याप्रमाणे कणाकणाने त्यांच्या काळजात कुर कुरतडीत होती. पूर्वी शिवबा अफजलखानाला भेटायला गेला ती फार फार सोपी गोष्ट होती असे आत्ता वाटावे, इतकी ही गोष्ट भयंकर होती. खरोखर महाराजांची आई होणे अत्यंत कठीण. केवळ एकदा शिवबा जन्म देऊन त्या प्रसूतीवेदना संपल्या नव्हत्या. शिवबाची आई होणे म्हणजे जन्मभरच असह्य प्रसूतीवेदना सहन करणे. प्रत्येक वेळी शिवबावर प्राणांतिक संकटे यावे आणि काळजीने व्याकुळ होऊन आईसाहेबांनी कणावे, तेही मुक्या मनाने, मोठ्याने नव्हे, कारण इतरांचा धीर खचता कामा नये हीही काळजी. शिवबा हिंदुस्थानात औरंगबादशहाकडे जाणार. आता सर्व भारभरवसा केवळ आई भवानीवरच. आणि महाराज आपल्याबरोबर नऊ वर्षाच्या संभाजी राजांनाही नेणार होते. मग तर आईसाहेबांच्या हृदयात चिंतेचा वैशाखी उन्हाळा रणरणू लागला. एवढ्या धोक्याच्या राजकारणात या नऊ वर्षाच्या मुलाला नेऊन आणखीनच धोका आणि पायगुंता कशाला निर्माण करीत होते महाराज. उद्या जर दुर्दैवाने वेडावाकडा घात अपघात झाला, जगदंबा असे न घडवो, पण म्हणजे दाट काळजीच नव्हे का? राजकारण म्हणजेच काळजी. काळजी टाकून राजकारण कधी करता येईल का? अग्नी टाळून कधी अन्न शिजवता येईल का? राजकारणात काळजी करायची नसते, काळजी घ्यायची असते. महाराज जास्तीत जास्त दक्षतेनेच व दूरदृष्टीने आग्र्याचे राजकारण आखीत होते. संभाजीराजे फार लहान होते, पण अवघड राजकारणाचे शिक्षण लहानपणापासून मराठ्यांच्या युवराजाला मिळाले पाहिजे याच विचाराने त्यांनी शंभूराजांना आपल्याबरोबर न्यायचे ठरविले होते. तयारी चालू होती. बरोबर कोणी कोणी यायचे, शिबंदी किती, त्यात कोण कोण, केव्हा निघायचे इत्यादी गोष्टींचा खल राजगडावर चालू होता. पण यापेक्षा आपण गेल्यावर स्वराज्याचा कारभार कसा चालावा याचीच व्यवस्था महाराजांच्या डोक्यात घोळत होती. आपल्या निरनिराळ्या कारभाऱ्यांना, लष्करी अधिकाऱ्यांना ते सर्व गोष्टी समजावून देत होते. काळजीने, धैर्याने व एकदिलाने वागा. जरी कदाचित काही दुर्दैव ओढावले, दगा झाला, आपण मारले गेलो तरीही स्वराज्याचा उद्योग सोडू नका.
हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. ती एकवटून तडीस न्या. तीर्थरूप आईसाहेबांच्या आणि कारभाऱ्यांच्या काटेकोर आज्ञेत व शिस्तीत वागा. तीळ मात्र ढळू नका. डोळ्यात तेल घालून शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवा. श्री कृपेने आम्ही परत येऊ तेव्हा कोठेही वैगुण्य न दिसावे. अधिकोत्तर बळवंतच असावे. आता स्वराज्य तुम्हा सर्वांच्या पदरात घातले आहे, सांभाळा. महाराजांनी आईसाहेबांनाही धीर दिला. काळजी करू नका म्हटले. श्रीच्या कृपेने हाही प्रसंग पार पडेल. राजपुताचे वचन आहे, मातब्बर आहेत, शब्दास मोल आहे. त्यांच्या वचनाप्रमाणे राजकारणे साधतील. लवकर परत येऊ. तुमचा आशीर्वाद व श्रींचे छत्र मस्तकी आहे. त्यांच्या मनाला काय पीळ पडत होता तो फक्त मातृहृदयांनाच समजू शकेल. पण आईसाहेब असे मात्र चुकूनही म्हणल्या नाहीत की शिवबा, तू आग्र्याला जाऊच नकोस. अवघडातील अवघड कार्य आणि कर्तव्य पार पाडण्यासाठी त्या आजवर आपल्या एकुलत्या एक मुलाला निरोपच देत होत्या. आत्ताही जा म्हणून पाठवणीच करीत होत्या. आईसाहेबांचे आई पण हे असे होते. त्यामुळेच विधात्यावर जबाबदारी येऊन पडली होती त्यांच्या अवघड आकांक्षा पूर्ण करण्याची. महाराजांनी राजकारभाराची व्यवस्था अशी केली. सर्व कारभाराचा शिक्का आईसाहेबांच्या हाती दिला. मोरोपंत पिंगळे, निळो सोनदेव मुजुमदार आणि प्रतापराव गुजर या तिघांनी आईसाहेबांच्या आज्ञेत वागून सर्व स्वराज्याचे संरक्षण व कारभार पहावा असे ठरवून दिले. आरमाराचा सागरी सुभा दर्यासारंग दौलत खान आणि मायनाक भंडारी यांच्या स्वाधीन केला. त्यांनीही आईसाहेबांच्या व कारभाऱ्यांच्या इशाऱ्यावर नजर देऊन स्वराज्याची दर्या दौलत सांभाळावी असे ठरले. कोणीही कोणत्याही प्रसंगाने, बातमीने वा भयाने हडबडून गडबडून जाऊ नये अशी सांगी सर्वांस महाराजांनी केली. औरंगजेबाने महाराजांच्या प्रवासासाठी व्यवस्था उत्तम केली होती. दख्खनच्या शाही तिजोरीतून एक लाख रुपये मंजूर करून महाराजांच्या वाटखर्चाची तरतूद त्याने केली होती. महाराजांच्या बरोबर इथपासून थेट आग्र्यापर्यंत सोबतीस बादशहाचा एक खासा प्रतिनिधी नेमण्यात आला होता. त्याचे नाव होते गाझी बेग. वाटेने लागणाऱ्या सर्व मोगली ठाणेदारांना व अंमलदारांना बादशहाने अशी ताकदीची फरमाने पाठवली होती की शिवाजीराजे भोसले हे आग्र्यास येत असताना आपल्या मामलतीतून येतील तर त्यांचा इंतजाम व इतमाम शहाजाद्याप्रमाणे राखावा, कसूर करू नये.
महाराजांबद्दल औरंगजेबाला पुत्रवत शहाजाद्यांप्रमाणे प्रेम वाटू लागले होते. महाराजांबरोबर एकूण फक्त साडेतीनशे निवडक मावळ्यांनी जायचे असे ठरले. निवड झाली. शिवाय खासे खासे जिवलग बरोबर घेण्याचे ठरले. त्यात निराजीरावजी त्र्यंबक, सोनदेव डबीर, रघुनाथ बल्लाळ कोरडे, बाजी सर्जेराव जेधे, मानको हरी सबनीस, दत्ताजी त्र्यंबक, हिरोजी फर्जंद भोसले, राधोजी मित्रा, दावलजी गाडगे, मदारी मेहतर, रामजी आणि कवींद्र परमानंद अशी मंडळी ठरली. वरकड सामान सुमानाची वाहतूक करावयास शंभर वनजारी आणि पालख्यांचे भोई वगैरे नोकरपेशा ठरला. निघण्याची तिथी झाली फाल्गुन शुद्ध नवमी शके पंधराशे अठ्ठ्याहत्तर, सोमवार, दिनांक पाच मार्च सोळाशे सहासष्ट. महाराजांना आग्र्यापेक्षा स्वराज्याचीच ओढ अधिक होती. काही किल्ल्यांना त्यांनी अचानक भेट देऊन आपल्या लोकांची परीक्षा पाहिली. काही चिंता उरली नाही. महाराजांच्या शब्दाप्रमाणे बारागडावरची मराठी माणसे सही सही वागत होती. हे पाहून महाराज मनी संतुष्ट झाले. तेवीस किल्ले बादशहाच्या घशात गेले, पण का चिंता? अशा कडकडीत निष्ठेची, शिस्तीने वागणारी, सांगितलेली कामे चोख बजावणारी आणि स्वतःच्या संसारापेक्षाही स्वराज्याची काळजी वाहणारी माणसे हाताशी असल्यावर कशाची चिंता, कशाचा खेद? औरंगजेबाने तेवीस किल्ले गिळले, तर अशा जिवलग मावळ्यांच्या बळावर औरंगजेबाच्या पोटातले तेवीसच काय, दोनशे तीस किल्ले जिंकू, पुन्हा स्वराज्यात सामील करू, बोट दाखवू त्या दिशेला क्षितिजाच्या पार स्वराज्याच्या सरहद्दी नेऊन पोहोचवू. आग्र्याला जात आहोत स्वराज्याच्या विस्ताराचे राजकारण साधण्यासाठीच. जर साधले तर राजकारण, नाहीतर शिक्षण. आणि मग पुन्हा आहेच रणांगणावर हर हर महादेव. प्रवासाची सर्व तयारी पूर्ण झाली. तेजसिंह कछवा नावाचा आपला खासा सरदार मिर्झाराजांनी महाराजांकडे पाठविला होता. थेट आग्र्यापर्यंत हा तेजसिंह कछवाहा स्वतः महाराजांबरोबर जाणार होता. आणि फाल्गुन शुद्ध नवमी उजाडली. महाराज निघाले. आईसाहेबांचे चित्त उडाले. शिवबा दूर दूर निघाला आहे, कधी येईल माघारी. शंभूराजाही चालला. त्यांचा आणि राजगडाचा जीव खालीवर होऊ लागला. महाराजांनी जगदंबेचे दर्शन घेतले. पायी मस्तक ठेवून आईसाहेबांचा आशीर्वाद घेतला. त्या माऊलीची वासरे तिला सोडून दूर यमुनातीरी निघाली. वचने होती, जमानत होती, सारे काही होते, पण अखेर गाठ होती औरंगजेबाशी. म्हणूनच केवळ काळजी वाटत होती. महाराजांनी सर्वांचा निरोप घेतला. आमची काळजी करू नका, काळजी स्वराज्याची करा, आईसाहेबांना सांभाळा म्हणून सर्वांस सांगून महाराज निघाले.
कर्तव्यासाठी आपली आई, आपली कुटुंबीय मंडळी, घर, सखे सांगाती सोडून महाराज निघाले. आघाडीचा हत्ती राजगडाच्या दरवाजातून बाहेर पडला. घोडेस्वार सांडणीस्वारांनी लगाम खेचले. महाराजांनी गडाचा उंबरा ओलांडला. आईसाहेबांची ती करुण मातृदृष्टी जणू काही सर्वांस गहिवरून बजावत होती की मी इथे उभे आहे, लवकर या परत, एकमेकांना जपा, माझ्या बाळांनो लवकर यश घेऊन या, कुणी मागे राहू नका, हिरा सर्जा शिवबा सांभाळा. आईच्या मायेचे कोळे कुणाला सुटले आहे? घागरभर शाई खर्च करून त्या मायेची महती वर्णिली तरीही ती अपुरीच ठरावी. आईच्या प्रेमाची कल्पना ज्यांना आई आहे ना त्यांनाच यायची, नाही नाही ज्यांना आई नाही त्यांनाच यायची. महाराजांची आकृती पुसट पुसट होत गेली. कर्र कडकडट करीत राजगडाचे दरवाजे बंद झाले आणि एक म्हातारी राजगडावरील वाड्याच्या खिडकीतून उत्तरेकडे नजर लावून बसून राहिली.
आम्ही शिवबाचे मावळे.